पोळे बनवण्यासाठी मी इथे तीन वाटी तांदूळ आणि एक वाटी उडदाची डाळ आणि एक चमचा मेथी भिजत घातली होती सहा तास. आता ह्याला मस्त बारीक अगदी वाटून घ्यायचं आहे आपल्याला आणि सहा ते सात तास ठेवून द्यायचं आहे, म्हणजे त्याला चांगलं पीठ आपलं फर्मेंट होईल. मिक्सरच्या भांड्यात मी हे घेऊन वाटणार आहे आणि वाटताना जर पाण्याची जरूर लागली तर यातलंच जे हे भिजवलेलं पाणी आहे त्यातलंच थोडं थोडं घेऊन अगदी बारीक वाटायचं आहे आपल्याला. चॅनलला जर पहिल्यांदाच भेट देत असाल तर प्लीज subscribe करायला विसरू नका, म्हणजे अशा पारंपरिक रेसिपीजचे तुम्हाला व्हिडिओ पाहायला आणि लगेच त्यांचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. आपलं हे सगळं डाळ आणि तांदूळ आपली वाटून झालेली आहे. आता ह्याला पिठाला चांगलं आपल्याला फेटायचं आहे, असं अगदी चांगलं फेटायचं आहे, म्हणजे जेव्हा पीठ येतं आपण म्हणतो ना अगदी फुकून येईल चांगलं सहा सात तासाने आणि सगळं एकत्र होतं जे डाळ तांदूळ आपण वाटलेलं आहे ते. आणि जेव्हा आपण हे पोळे बनवू तेव्हा अगदी मऊ जाळीदार आपले पोळे होतील. मिक्सरमधलं थोडं पाणी आहे ते पण मी त्याच्यात टाकते. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, असं हे फेटून आपल्याला ठेवायचं आहे. हे ही अशी कन्सिस्टन्सी त्याची झाली पाहिजे. तर आपण ह्याला कमीत कमी सहा तास आपल्याला हे झाकून ठेवून द्यायचं आहे. तर इथे हे सफेद वाटाणे मी एक वाटी घेतलेले आहे, तेही आपल्याला सहा तास भिजत घालायचे आहे. म्हणजे आपण पोळ्याबरोबर याची उसळ बनवणार आहोत सफेद वाटाण्याची. गोव्यामध्ये ह्याला सफेद चणे पण म्हणतात. हे मी भिजत घातलेले आहे. आता आपलं पीठ फर्मेंट होतं आहे तोपर्यंत आपले वाटाणे पण भिजत आहेत. कुकर मी तापत ठेवलेलं आहे. हे चणे आपले सहा तास भिजवून धवे चणे म्हणजे सफेद वाटाणे भिजलेले आहेत चांगले. आता आपण याची पोळ्याबरोबर खायसाठी भाजी बनवूया. त्याच्यासाठी मी आता इथे कुकरमध्ये तेल टाकते, हिंग, जिरं, कांदा, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे मी, हे ओलं खोबऱ्याची पेस्ट घालून पण करतात, पण मी त्याच्याशिवायच करणार आहे, कारण आपल्याला सकाळच्या नाश्त्यासाठी हे बनवायचं आहे, तर जास्त हेवी होईल मग ते. त्यानेही चव छान लागते आणि असं विदाऊट खोबरं पण छान चव येते. गोव्यामध्ये अगदी लहान मोठ्या रेस्टॉरंटमध्ये सकाळी हे नाश्त्याला असतंच. माझ्या एक गोवान मैत्रिणीकडे पण मी एकदा सकाळी खाल्ला होता हा नाश्ता, तेव्हा तिच्याकडून ही recipe मी घेतली. ते पाच सहा लसणीच्या पाकळ्या घालायच्या. आता यातच आपण हळद, तुम्हाला जसं तिखट हवं आहे त्याप्रमाणे, तर आपण हे पो <clears throat> पोळ्याबरोबर खाणार आहोत, म्हणजे चांगलं तिखट झणझणीत असेल तरच छान मजा येते खायला. गोडा मसाला, हे धणे जिरे पावडर दोन चमचे. मसाला छान परतून घ्यायचा आहे. आता हे वाटाणे याच्यात घालायचे आपल्याला. चांगला मसाला लागला पाहिजे याला. आता एक टोमॅटो मी चिरलेला आहे बारीक, तो घालायचा याच्यामध्ये. मस्त कलर बघा छान अगदी दिसतोय असा. आता याच्यातच आपल्याला मीठ घालायचं आहे. आता याला आपल्याला दोन शिटी करायची आहेत आणि मीडियम स्लो गॅसवर दोन शिटी करायचे आहेत, अगदी गाळ नाही करायचं आहे. पीठ बघा आपला कसं मस्त अगदी आलेलं आहे. सात तास मी हे ठेवलं होतं. आता आपल्याला जितकं पाहिजे तेवढं वेगळ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि असंच आपण फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आपल्याला इडली डोसेसुद्धा याचे करू शकतो तुम्ही.
त्याच्यात मीठ टाकायचं आहे. पाणी थोडं वाढवायचं असेल आपल्याला उत्तप्पासारखे तेवढ्या थिकनेसचे पोळे बनवायचे. ते भिडं मी तापत ठेवलेलं आहे. पा तेल लावूया. आपल्या बघा पोळ्याला छान जाळी आलेली आहे. वरून थोडं तेल टाकायचं आहे. बघा ते सहज निघतंय. तर थंड झाला आहे आपला. हे बघा, आता आपल्याला कोथिंबीर टाकायची आणि हे पोळ्याबरोबर खायचे. आपले लुसलुशीत पोळे आणि हे सफेद वाटाण्याची उसळ तयार झाली आहे ब्रेकफास्टसाठी. अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये कळवा कशी झाली तुमची रेसिपी. असेच मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.